सूत्र एकशे एकाहत्तर. सुखे दुःखे नरे नार्या संपत्सूच विपत्सूच विशेषो नैव धीरस्य सर्वत्र समदर्शिनः. समदर्शी आणि धैर्यवान पुरुषाच्या दृष्टीनं सुखात आणि दुःखात, स्त्रीत आणि पुरुषात, संपत्तीत आणि दारिद्र्यात काहीही फरक नाही. नाथ सांगतात, सुख दुःख, स्त्री पुरुष, सुसंपन्नता दारिद्र्य हे भेद माणसाच्या विकार, वासना, विचार आणि अहंकार, आसक्ती यामुळे निर्माण होतात. माणसाचा विचार आणि मानसिकता बदलली की आता जे सुख वाटत आहे ते दुःखात परिवर्तित होऊ शकतं आणि आता जे दुःख वाटत आहे ते सुख वाटू शकतं. दुःखाचा सामना धैर्यानं करावा असं सांगतात. तसंच सुखाचा आणि संपत्तीचा स्वीकारही धैर्यानं करावा. दुःख आणि दारिद्र्यात माणसाचं मन अस्थिर अशांत असतं, तसं ते सुख आणि संपत्ती बाळगतानाही अस्थिर अशांत असू शकतं. संपत्ती सुख संपणार तर नाही ना, ह्या भीतीनं आणि चिंतेनं सुखी आणि श्रीमंत माणूस अशांत असू शकतो. आपल्या ह्या उत्तम ऐहिक परिस्थितीचा मृत्यू तर ओढावणार नाही ना, अशी सुखाच्या मृत्यूची ही भीती त्याला ग्रासत असते. मात्र आत्मज्ञान झालेल्याला सुख आणि दुःख, सधनता आणि दारिद्र्य यातील क्षणभंगुरता ठाऊक असते. त्यांच्या क्षरतेचं सत्य त्यानं जाणलेलं असतं. त्यामुळे तो ह्या दोन्हीकडे समदृष्टीनं पाहतो आणि समभावानं दोन्हीचा स्वीकार करतो. त्यासाठी मोठं धैर्य आवश्यक असतं. तो प्रत्येक व्यक्तीचा आत्मतत्व म्हणून विचार करतो. त्यात त्याला स्त्री पुरुष असा लिंगभेद स्पर्श करत नाही. सर्वांमध्ये विद्यमान एकच चैतन्यशक्ती त्याला जाणवते. हा समभावही शांत, स्थिर आणि विकाररहित चित्ताचं लक्षण आहे. किंबहुना तो अशा चित्तानंच येतो. त्यात कोणताही शारीरभाव, विकार, वासना नसते. त्यामुळे चित्तात कोणतेच तरंग निर्माण होत नाहीत. तो बाह्य शरीरात गुंतत नाही, तर केवळ त्या शरीरातील आत्मतत्वाकडे पाहतो. सर्वांमध्ये वास करणाऱ्या एकाच आत्मतत्वाची अनुभूती घेतो. हीच समदर्शिता.
हीच वासना, विकार, अहंकार आणि आसक्ती यांपासून खरी मुक्ती. आत्मज्ञानी ह्याच मुक्तीची अनुभूती घेत असतो. त्यालाच सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींनी जीवनमुक्त म्हटलं आहे. ही अनुभूती म्हणजेच खरी संसारमुक्ती, हीच खरी मोक्षाची स्थिती.